केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या सर्व्हिस सिलेक्शन बोर्डानं घेतलेल्या भारतीय संरक्षण दलाच्या परीक्षेमध्ये मुडशिंगी इथल्या वैभव विजय सुतारनं पहिल्याच प्रयत्नात यश मिळवलं. त्याची इलेक्ट्रिक शाखेमध्ये सब लेफ्टनंटपदी निवड झाली. त्याच्या या निवडीमुळं मुडशिंगी परिसरातून कौतुक होतंय.
हातकणंगले तालुक्यातील सिद्धोबा डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या मुडशिंगी गावचा सुपुत्र वैभव विजय सुतार याची सब लेफ्टनंटपदी निवड झाली आहे. वैभवचे वडील विजय दिनकर सुतार हे Kolhapur आतील KMT कार्यशाळेत काम करतात, तर आई प्रतिभा सुतार गृहिणी आहेत. वैभवचं पहिली ते पाचवीपर्यंतचं प्राथमिक शिक्षण रुकडीतील रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्या मंदिरात झालं. सहावी ते 12वीपर्यंतचं शिक्षण कागलमधील जवाहर नवोदय विद्यालयात झालं. त्यानंतर कराडमधील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयातून पदवी पूर्ण केली. जवाहर नवोदय विद्यालयात असताना वैभवला सैन्य दलात भरती होऊन देशसेवा करण्याची इच्छा निर्माण झाली. त्यामुळं पुण्यात नोकरी करतानाच वैभवनं स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. कोणताही खाजगी क्लास न लावता पहिल्याच प्रयत्नात लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत वैभवनं यश मिळवलंय. एकूण 30 जागांसाठी संपूर्ण देशभरातून 2000 परीक्षार्थी मुलाखतीसाठी आले होते. त्यामधून वैभव सुतारची सब लेफ्टनंटपदी निवड झाली आहे. वडील विजय सुतार, आई प्रतिभा, भाऊ शुभम, कॉलेजचे प्राचार्य, प्राध्यापक यांनी मोलाची साथ दिली, त्यामुळं हे यश मिळवू शकलो असं वैभव सांगतो. एका सर्वसामान्य घरातील तरुणानं नौदलामध्ये लेफ्टनंट पदावर भरती होऊन आपलं स्वप्न पूर्ण केलंय. वैभव विजय सुतारवर सध्या अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
सहावीपासून मी जवाहर नवोदय विद्यालय येथे शिक्षण घेत असतानाच मला देशसेवेबद्दलची आवड निर्माण झाली. त्यानंतर Government College of Engineering Karad येथे पदवीचे शिक्षण घेत असतानाच मी सैन्य दलातील अधिकारी पदाच्या मुलाखती व परीक्षांची तयारी सुरू केली व जानेवारी 2025 मध्ये घेण्यात आलेल्या SSB मुलाखतीमध्ये कोणताही खाजगी क्लास न लावता पहिल्याच प्रयत्नात मला यश मिळाले. यामध्ये माझे आई वडील, भाऊ, माझे शाळेतील सर्व प्राचार्य, शिक्षक, माजी विद्यार्थी तसेच कॉलेजमधील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी या सर्वांचे मार्गदर्शन लाभले. या सगळ्याच्या माध्यमातून मला देशसेवेची संधी मिळाली, याबद्दल मी समाधानी आहे.